इलेक्शन में जो उनको गरज पड़ेंगे तो हमारे घर घर में सब आई ताई माँ बोल के आते हैं, तो उसके बाद में उनको गरज मिल गया ना तो हमें ढुक के भी नहीं देखते।
इलेक्शन का पहला आते हैं, बाद में आता नहीं।
मतलब औरत लोग के लिए थोड़ा सुरक्षा चाहिए।
कोई भी इधर आके पूछ पाछ नहीं करता, कोई मरे कोई जिए, उनको कोई फर्क नहीं पड़ता, उनको तो पदवी चाहिए।
या म्हणून 10-12 बोलत आहेत आणि नाही जे गेल की फोन कर करू या.
आणि मतदान झाल्यानंतर परत येतात?
परत कोण विचारत नाही, कुठं कुठं चाललीस ग बाई, तू कुठली आहेस ग बाई म्हणत नाही, विचारत नाही कुणी.
पुणे लोकसभेसाठीचे तीनही उमेदवार जाहीर झालेले आहेत. या तीनही उमेदवारांनी प्रचाराचा नारळ फोडलाय, आपापल्या परिसरांमध्ये प्रचार सुद्धा चालू झालाय. मात्र पुण्यात असा एक भाग आहे, अशी एक वसाहत आहे ज्यामध्ये अजूनपर्यंत कुठलाही उमेदवार प्रचारासाठी आलेला नाही. अर्थात मतदान जसं जसं जवळ येईल, प्रचार जसं जसं रंगू लागेल तसं तसं या भागात सुद्धा आपल्याला सगळेच उमेदवार फिरकताना दिसतील. मात्र एकदा का निवडणुका झाल्या, मतदान झालं, निकाल लागले, त्यानंतर मात्र निवडून येणारा उमेदवार हा त्या भागाकडे फिरकतही नाही, अशी तिथल्या मतदारांची भूमिका आहे. मी बोलतेय पुण्यातल्या बुधवार पेठबद्दल. बुधवार पेठ भागात राहणाऱ्या देवदासी ज्या आहेत त्यांची हीच एक समस्या आहे, त्यांची ही भूमिका आहे की आमच्याकडे मतदान मागण्यासाठी, मतं मागण्यासाठी येणारे उमेदवार जे आहेत ते पुन्हा 5 वर्षात कधीही पुन्हा आमच्याकडे फिरकूनही बघत नाहीत. याच महिलांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांची जी कैफियत आहे ती त्यांच्याचकडून आज आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर सध्या याच भागात असलेल्या काही महिला आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत.
क्या बताएंगे आप कितने सालों से यहाँ पे है? आपका वोटर आईडी है क्या?
है ना.
और आप अभी मतलब इलेक्शन करती है, जाती है वोट डालने के लिए?
वो करता है. अभी तो 10 साल हो गए इलेक्शन करती हूँ.
और जब इलेक्शन लगते हैं तब क्या जो उम्मीदवार होते हैं, कैंडिडेट्स होते हैं, वो यहाँ पे आते हैं प्रचार करने के लिए वगैरह?
आते हैं ना, पूछते हैं.
एक बार इलेक्शन हो जाए उसके बाद भी आता है क्या? लेकिन
इलेक्शन का पहला आते हैं, बाद में आता नहीं.
तो अभी आपके यहाँ पे क्या प्रॉब्लम्स है, आप यहाँ पे रहती है?
कुछ नहीं, अभी इधर क्या होगा, कुछ सरकार से कुछ भी अपना पेंशन नहीं होता है. औरत लोग पूछते हैं, पेंशन होता नहीं औरत लोग को, वो मिलता नहीं है. सरकार से कुछ भी योजना रहता है, कुछ नहीं मिलता है औरत लोग को.
दीदी आप क्या बताएंगे, आप वोट डालती है?
हाँ, डालते ना.
और यहाँ पे कितने कैंडिडेट्स आते हैं, मतलब प्रचार करने के लिए वगैरह आते हैं?
बहुत आते कभी कभी.
और अभी आपके यहाँ पे क्या समस्या है?
अभी बहुत समस्या है यहाँ पर तो. अभी और लोग को सुविधा नहीं होते हैं, प्रॉब्लम है थोड़ा बहुत.
जोर से बोलना।
थोड़ा जोर से बोलो. <laughs> मतलब औरत लोग के लिए थोड़ा सुरक्षा चाहिए यहाँ पर, थोड़ा कम है यहाँ पर सुरक्षा.
इलेक्शन के बाद में जो 5 साल होते हैं वो वहाँ पे भी उस ईयर में भी वो लोग यहाँ पे आते हैं क्या? उन सालों में आपकी कुछ हालचाल पूछा करते हैं, कुछ करते हैं?
हाँ, उस टाइम में तो आया था पूछने के लिए, पूछते.
और अभी जो पुणे का माहौल चल रहा है, इलेक्शंस है, आपको पता है कौन कौन इलेक्शन में खड़ा है, क्या नाम वगैरह?
अभी नाम तो सुना है, अभी आया नहीं है अभी तक, आएगा तो बोलेगा. <laughs>
आप क्या बताएंगी, आप भी यहाँ पे है, आपको क्या अलग कुछ समस्याएं यहाँ पे लगती है?
मेरे को लगता है कि मतलब इलेक्शन में जो उनको गरज पड़ेंगे तो हमारे घर घर में सब आई ताई माँ बोल के आते हैं, तो उसके बाद में उनको गरज मिल गया ना तो हमें ढुक के भी नहीं देखते। ऐसा पूछते कि नहीं कि तुम्हारे पास कुछ है कि खाने पीने के लिए भी नहीं पूछते हमारे बारे में। और ये भी बात हो गया, अभी निवड़ के आएंगे उनको झोली भरेंगे तो हमारा क्या है, फिर वही गली में हमारा वही काम रहते है ना, तो करके खाने वाले लोग करके खाना पड़ता है। फिर हमारे को दोबारा आके उन लोग पूछते नहीं हैं।
आणखीन काही महिला आहेत माझ्याबरोबर. आजी, काय सांगाल तुम्ही, आत्ता तुम्ही इतके वर्ष इथे आहात, कोणकोणते उमेदवार इथे येऊन गेलेत आत्तापर्यंत? तुम्हाला नावं माहिती आहेत का त्यांची?
नाही माहिती मला.
कोणत्या पक्षाचे लोक इकडे येतात?
भरपूर येतात, गाडीवर फिरत्यात जात्यात, तेवढं आमचं मतदान घे ना ताई अक्का शिक्का मारा आमच्यावर म्हणे येते तर. आणि परत आम्हाला काय झालं का चाल त्यांना का बघायचं आहे असा विचार करतात ते लोक. आणि काही सरकारी योजना येतात ना ते आमच्यापर्यंत काहीच पोचत नाहीत मॅडम, अजिबात. समजा आता गरीब म्हणून मजबूर लोक म्हणून करतात ते, हर एक काय बी येतात ना, कुणाकडे कागद आहेत कुणाकडे नाही आहेत, तर तुमच्याकडे आहेत का म्हणून विचारत नाहीत, नाही विचारपूस करत नाहीत ते लोक. तुम्हाला पॅन कार्ड आहेत का, आधार कार्ड आहेत का, तुम्ही कुठून आलं, का केलो, का नाही आणले, असं हे सगळं विचारतच राहतात, पण कुणी करून देत नाही. फक्त आता शैली संस्था चालू केली आहे करून द्यायला त्यांना.
तुमच्याकडे मतदान कार्ड आहे का? तुम्ही मतदान करता का?
हो, हा इथलंच आहे, इथंच टाकती गुजराती शाळेत जाऊन. या म्हणून 10-12 बोलत आहेत आणि नाही जे गेल की फोन करू या तुमचं आहे.
आणि मतदान झाल्यानंतर परत येतात का?
परत कोण विचारत नाही, कुठं कुठं चाललीस गं बाई, तू कुठली आहेस गं बाई म्हणत नाही, विचारत नाही कुणी.
सहूलत मिलना चाहिए, वो सब कुछ मिलना चाहिए। क्यों नहीं मिलता है? क्यों नहीं मिलता? मैं ये पूछना चाहती हूँ, क्यों नहीं मिलता? ये ज़रूरी है। जब तुम्हारा इलेक्शन के टाइम में तुम आके ताई बाई बोल के हाथ जोड़ के लेके जाते हैं हमारा इलेक्शन, और उसके बाद में आप लोग नहीं मोड़ के भी नहीं देखते हैं, आपको बुखार आया क्या, ठंडी आया क्या, तुम कैसे हो, खाए क्या, मरे क्या, जिया क्या, ये पूछते नहीं है।
मतलब 5 साल में कोई नहीं आता इलेक्शन होने के बाद?
बिल्कुल नहीं है, कोई भी नहीं है आज तलक है। ऐसा भी इंसान है, पहले जो ज़माने में हमारे साथ में ना वो एक तो नाम तो बहुत अच्छा है, याद है मुझे, मैं नाम नहीं बोलना चाहती हूँ, लेकिन इस दुनिया में वो नहीं है, लेकिन मैं नाम लेना चाहती हूँ। वो था बालाजी तेलकर। वो हाँ के हमारे को अच्छा बुरा देखता था, सब कुछ देखता था, वो चला गया, इस दुनिया में नहीं है। अभी जो इंसान लोग है उन लोग जीतने के बाद में कोई भी इधर आके पूछ पाछ नहीं करते, कोई मरे कोई जिए, उनको कोई फ़र्क नहीं पड़ता, उनको तो पदवी चाहिए।
समस्या तशा भरपूर आहेत. A to Z त्यांची जी कामं असतात ती आपण, मी स्वतः प्रकाश यादव, अखिल बुधवारपेठ देवदासी संस्था आणि तेजस्वी सेवेकरी सहेली असं मिळून आम्ही कामं करतो. आणि यांच्या इतक्या समस्या आहेत की ह्या आता आम्ही 35 वर्ष काम करतो आहे, तेजस्वी 25 वर्ष काम करतायत, तरी पण या समस्या अजून काही सुटलेल्या नाही आहेत. गव्हर्नमेंट योजना निर्माण करतात, सगळ्यांसाठी आहेत असं सांगतात, पण विशेष असं आहे की या महिलांकडे ती कागदपत्रच नसतात आणि ती कागदपत्रं गोळा करताना इतकी दमछाक होती की आम्हालासुद्धा नाकीनऊ येतात. पण बाकीचे जे इम्प्लिमेंटेशन करतात ते जे ऑफिसर्स आहेत त्यांच्याकडे मात्र सगळी कागदपत्रं गोळा होऊन सगळी योजना ती त्यांच्याबरोबर त्यांच्या लोकांना मिळते. त्यामुळे ही दुर्लक्षितच राहिलेली गोष्ट आहे.
सर, सध्या पुण्यातून लोकसभेसाठीचे तिन्ही उमेदवार डिक्लेअर झालेले आहेत, तर त्यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? ते आले होते का इकडे कधी?
नाही, ते इकडं आले नाहीत. आमदार की निवडणूक होती त्याला रवींद्र धंगेकर इकडे येऊन गेलेत, पण अजून जवळजवळ मेमध्ये इलेक्शन आहे. त्या दृष्टीने प्रत्येकजण प्रत्येक एरियामध्ये जाणार, तिन्ही उमेदवार येणार, मतं मागणार, त्यांचा तो हक्क आहे. आणि मतदान माझ्या दृष्टीने हे गुप्त आहे, त्यामुळे इथल्या सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा असं मला वाटतं.
बुधवार पेठेतल्या या महिलांशी बातचीत केल्यानंतर त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या अगदीच जवळून जाणवतात. अगदीच कागदपत्र काढण्यापासून ते वृद्धापकाळामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचे पेन्शन मिळत नाही, कुठल्याच सोयीसुविधा मिळत नाहीत. अर्थात आत्तासुद्धा त्यांना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये चांगल्या प्रतीचे उपचार मिळत नाहीत. आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्याचबरोबर त्यांच्या मुलांना वेळेवरती शिक्षण मिळत नाही, चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळत नाही, अशा अनेक समस्या या महिलांच्या आहेत. आम्ही मतदार आहोत, आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही दर मतदानाच्या वेळेस मतदान करतो, निवडणुका या चांगल्या प्रतीने आम्ही पार पाडतो, आमच्याकडे येणाऱ्या उमेदवारांना आम्ही आमच्या समस्या सांगतो. मात्र सगळं ऐकून सुद्धा हे उमेदवार निवडणुका झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर पुन्हा आमच्याकडे फिरकत नाहीत, अशी नाराजी या सगळ्याच महिलांनी बोलून दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये हे चित्र बदलणार का? या महिलांना पुण्याचा जो कोणी नवीन खासदार असेल तो न्याय देणार का, हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.